गणपतीला एकवीस दुर्वाच का वाहतात, एकवीस मोदकांचाच नैवेद्य का दाखवतात, या एकवीसचं नेमकं महत्त्व काय आहे ते आपण आज dr sachidanand shevde यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. घरोघरी सगळ्यांच्या गणेश पूजन चालू असेलच. सार्वजनिक गणपतींच्या ठिकाणी त्यांचे त्यांचे कार्यक्रम हे सुद्धा चालू आहेत हे नक्की. या सगळ्यात काही काही वेळेला काही काही प्रश्न पडतात बरं का, की एकवीस ही जी संख्या आहे ही गणपतीमध्ये महत्वाची का? म्हणजे मोदक मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे तोही एकवीसच, किंबहुना गणपतीला आवडत्या ज्या दुर्वा आहेत त्या दुर्वा सुद्धा एकवीसच व्हायच्या. दुर्वांची एक गंमत आहे बरं का, कारण दुर्वा शास्त्रांनी असं सांगितलंय की दुःखांना जी निवारते ती म्हणजे दुर्वा. या दुर्वेच्या बद्दलच्या एक दोन कथा या या संदर्भात मुद्दाम सांगतो की एकदा म्हणे इंद्राचं गर्वहरण करण्याकरता कौंडिण्य ऋषींनी आपल्या पत्नीला त्याच्याकडे पाठवलं आणि सांगितलं, एक दुर्वा दिली आणि सांगितलं की या दुर्वेच्या भारा इतकं सुवर्ण घेऊन ये. ती गेली तिकडे. इंद्राला वाटलं की साधी एक दुर्वा, तिच्या भारा इतकं सोनं म्हणजे कितीचं असणार. पारडं ठेवलं. बघता बघता इंद्राचा सर्व खजिना रिकामा झाला. तो स्वतः त्या पारड्यात जाऊन बसला शेवटी. आणि असं झालं तरी सुद्धा दुर्वेचं पारडं हे खालीच राहिलं आणि याचं पारडं वरतीच राहिलं. अखेर खजिलून तो ज्या वेळेला श्री गणेशांना शरण गेला त्यावेळेला त्यांनी त्याला क्षमा केली. यातला महत्वाचा भाग हे दुर्वांचं महत्व पटवून देण्याकरता बरं का. आपल्याकडे या ज्या काही कथा आलेल्या असतात या कथा कशा करता आलेल्या असतात, कथांच्या मागचा हेतू जर लक्षात घेतला नाही आणि फक्त कथांच्या मध्ये आम्ही अडकून पडलो तर मग सगळंच कठीण होतं. आणि आमच्याकडे बऱ्याच वेळेला असंच होतं की आम्ही फक्त कथांमध्ये अडकून पडलो, त्या कथांमधून सांगायचं काय आहे, बोध काय घ्यायचा आहे, तो बोध आम्ही लक्षातच घेत नाही आणि त्यामुळे सगळंच कठीण होतं. होतं कसं की माणसाच्या दुःखाच्या निवारणाकरता, कारण दुःखांना दूर करते ती दुर्वा असं म्हटल्यानंतर मग ते दुःख, हे दुःख तरी कोणकोणतं आणि ते दुःख होण्याच्या मागची कारणं तरी काय काय. तर मुळात दुःख होतं कशामुळे? शास्त्रांनी सहा कारणं सांगितली आहेत. षड्रिपू, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर.
गणपतीच्या कथा पण बघा अशाच आहेत. चिंतामणी विजय कथासार नावाचा एक जुना ग्रंथ आहे, शंभर वर्षापेक्षाही जास्त वर्ष झाली असतील. धुंडी नावाच्या एका कवीने तो रचलेला आहे. संपूर्ण पद्यमय असा तो ग्रंथ आहे. त्याचं एकदा संपूर्ण गद्य असं रूपांतर करण्याचा योग हा मला स्वतःला आला होता आणि मी तसं केलं होतं. त्याच्यामध्ये ज्या कथा आहेत ना वेगवेगळ्या राक्षसांना मारलेल्या, त्या राक्षसांची नावं बघा काय काय आहेत. कामासूर, क्रोधासूर, मोहासूर, मत्सरासूर, दंभासूर. म्हणजे आपल्या लक्षात आलं. आता हे कसं जर एका ओळीत सांगितलं असतं की श्री गणेशाची उपासना केल्यानंतर या सगळ्या षड्रिपूंचा नाश होतो, आपण ती ओळ वाचली असती, पुढच्या ओळीवर निघून गेलो असतो. याच्या ऐवजी या प्रत्येकाची एक एक कथा जर बनवली तर मनुष्य हा मुळात कथा वेल्हाळ असतो. कथा ऐकायला, कथा सांगायला, कथा वाचायला सुद्धा त्याला फार आवडतं. आणि हे माहिती असल्यामुळे या सगळ्यांना मनुष्यरूप दिलं, राक्षस रूप दिलं आणि प्रत्येकाचं तात्पर्य शेवटी हेच आहे की गणेशाच्या बरोबर त्यांचं युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये ते ते असुर हे पराजित झाले. आम्ही नेहमी गमतीने असं म्हणतो फक्त की तरी थोर गणेशाचं नशीब म्हणून सहाच रिपू त्यांच्या वाट्याला आले, आमच्या वाट्याला नेहमी सातवा रिपू येतो. शंकासूर. कोणतीही गोष्ट समजून न घेता सातत्याने फक्त शंका विचारत राहायचं. मुळात एखादा ग्रंथ वाचायचा नाही, अभ्यासायचा नाही, काही बघायचं नाही, अशी अवस्था असलेले लोक ज्या वेळेला छोट्या छोट्या आणि अगदी क्षुल्लक असलेल्या शंका विचारायला येतात ना, तेव्हा हा शंकासूर हा शब्द आम्हाला नेहमी आठवत असतो. तर हे जे सहा आहेत हे तर दुःखाला कारण आहेतच. बरं, या सहांची निर्मिती कशामुळे होते हो? तर पाचा पाचाचा जो गट आहे ज्याला प्रपंच म्हणतात, म्हणजे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंचप्राण, पंचमहाभूत तथा पंचतन्मात्रा, हा जो सगळ्यांचा समुदाय, या समुदायाला शास्त्रांनी प्रपंच म्हटलेलं आहे. बरं, या प्रपंचाचं मग संचलन तरी कोण करतं? तर याचं संचलन करतं अंतःकरण चतुष्टय. या अंतःकरण चतुष्टयामध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार भाग येतात, हे लक्षात घ्यायचं. आणि या चौघांच्या द्वारे जे प्रपंचाचं नियंत्रण किंवा संचलन केलं जातं, हे अंतःकरण तरी कशामुळे तयार होतं नेमकं? तर अर्थात सत्व, रज आणि तम या तीन गुणांच्यामुळे.
आणि त्रिगुणाचं तरी कारण काय? कारण द्वैत, तो आणि मी वेगळा आहे हे समजणं म्हणजे द्वैत. भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये आम्ही दोन आहोत हे समजलं जाणं म्हणजे द्वैत. हे द्वैत निर्माण कशामुळे होतं? तर हे मूळ मायेमुळे. आणि ही माया सुद्धा जेव्हा संपते त्यावेळेला असतात ते गणेश. आता या सगळ्या संख्या एकत्र केल्यात तर या सगळ्या संख्यांची बेरीज होते एकवीस. यातल्या वीस ज्या आहेत, श्री गणेश सोडून इतर ज्या वीस आहेत, या वीस या मनुष्याच्या दुःखाला कारणीभूत असतात आणि त्या कारणीभूत असल्यामुळे मनुष्य दुःखी होतो. या दुःखातून जर त्याला पलीकडे जायचं असेल तर गणेशाची उपासना करणं. एकवीस ही जी संख्या आपल्याला सांगते ती ते सांगते. अर्थात एक आहे, प्रत्येक देवदेवतांच्या साठीचे असलेली अशी संख्या आपल्याकडे अशा संख्या वेगवेगळ्या आपल्याला दिसतील. त्या त्या संख्यांचं असं वेगळेपण काय आहे त्याचं त्याचं वैशिष्ट्य सुद्धा थोडा जरा अभ्यास केला किंवा थोडं वाचन केलं, मनन केलं, चिंतन केलं तरी सुद्धा आपल्याला समजेल. तुर्तास या एकवीस या संख्येचं फक्त वैशिष्ट्य याच्यामध्ये यथामती आपल्यासमोर विदित केलं इतकंच. नमस्कार.